प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Tasgaon तालुक्यातील वायफळे खून प्रकरणातील आरोपीच्या चोवीस तासात पुण्यातून एलसीबीने आवळल्या मुसक्या. तासगाव तालुक्यातील वायफळे येथे सहा जणांवर धारदार शस्त्राने खुनी हल्ल्याचा प्रकार झाला होता, तर यात एकाचा मृत्यू झाला होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी अवघ्या चोवीस तासाच्या आत पुणे येथून संशयितांच्या मुसक्या आवळल्या आहेत. तासगाव तालुक्यातील वायफळ येथे जुन्या वादाच्या कारणावरून रेकॉर्डवरील गुन्हेगार विशाल फाळके, मूळ राहणार वायफळे तासगाव, सध्या राहणार पुणे याने व त्याच्या पाच ते सहा साथीदारांनी चाकू व कोयत्याच्या सहाय्याने रोहित उर्फ ओंकार फाळके राहणार वायफळे याचा खून करून इतर पाच लोकांना गंभीर जखमी केलं होतं. तर त्यात संजय दामू फाळके, जयश्री संजय फाळके, सिकंदर अस्लम शिकलगार सर्वजण राहणार वायफळे तालुक्यात तासगाव आणि आदित्य गजानन साठे, आशिष गजानन साठे दोघेही राहणार कुची तालुका कवठे महांकाळ हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी भिवघाट येथील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तर उपचारादरम्यान ओंकार उर्फ रोहित संजय फाळके याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी तपासाच्या आणि संशयिताला ताब्यात घेण्याचे आदेश दिले होते. त्यासाठी पथके सुद्धा नेमण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी विशाल सज्जन फाळके राहणार पुणे याला पुणे शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या मदतीने त्याचा मागोवा काढत त्याला ताब्यात घेतला आहे. तो व त्याच्या पुण्यातील साथीदार यांनी मिळून हा हल्ला मैतासोबत असणाऱ्या जुन्या भांडणाचा राग मनात धरून केला असल्याची त्याने कबुली दिली आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, पंकज पवार, उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकाने केली आहे. तर उर्वरित संशयितांना लवकरच ताब्यात घेणार असल्याचे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे.